लोकशाहीचं मंदिर म्हणून ओळख असलेल्या सो कॉल्ड सुरक्षा व्यवस्थेला भेदत दोन तरुणांनी चक्क लोकसभेच्या सभागृहात स्मोक अटॅक केलाय. देशाची सर्वोच्च पंचायत, जिथं भारतीय प्रजासत्ताकाचे पंतप्रधान, उपराष्ट्रपती, वरिष्ठ मंत्री, अनेक पक्षांचे सर्वोच्च नेते थेट या परिसरातून विनासुरक्षा वावरतात, त्या संसदेची सुरक्षा व्यवस्था कुचकामी ठरणं ही बाब देशाच्या सुरक्षिततेवरची प्रश्नचिन्ह निर्माण करणारी म्हणावी. संसदेत झालेल्या घटनेवरून महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनानिमित्त भरणाऱ्या बाजारावरही विचार होणं गरजेचं आहे. सध्या विधानसभा आणि विधान परिषदेचं अधिवेशन नागपूरला सुरू आहे. अधिवेशनात दररोज हॉट मुद्दे उपस्थित होतात, परंतु मुद्दे उपस्थित करणारे आमदार आणि मंत्री किती सुरक्षित आहेत याचाही विचार व्हायला हवा. मुळात अधिवेशन ही यात्रा नव्हे, त्यामुळे अधिवेशनस्थळी होणारी गर्दी अनाकलनीय अशीच असते. महत्त्वाचं म्हणजे आजकाल अधिवेशनाचं थेट प्रक्षेपण जवळपास सर्वच वृत्तवाहिन्या आणि यूट्यूब चॅनल्सवर चालू असतं. तसंच सप्रेम मराठी चॅनलवरही या अधिवेशनाचं थेट प्रक्षेपण होतं. असं असताना अधिवेशनाला जाऊन गर्दी करण्यात काय हाशील? गर्दीचा फायदा उचलत कोण्या माथेफिरून सभागृहात घुसून धुडगूस घातला तर? खास अधिवेशनासाठी नागपूरपर्यंत प्रवास करून येणारी ही मंडळी नक्की कोण असते? सर्वसामान्य नागरिक त्यात किती असतात? आपले प्रश्न घेऊन आलेले किती असतात? याचाही विचार होणं आता आवश्यक आहे. या गर्दीत आपल्याला दिसतात ते बदल्यांसाठी मंत्र्यांना भेटायला आलेले राज्यभरातील अधिकारी, छोटे मोठे ठेकेदार, मंत्री पुढाऱ्यांचे बगलबच्चे आणि आगामी निवडणुकांच्या निमित्तानं उमेदवारीसाठी फिल्डिंग लावायला आलेली मंडळी. या मंडळींची कामे अधिवेशनाच्याच ठिकाणी होऊ शकतात का? मंत्रालयात जाऊन त्यांची कामे होणे शक्य नसते का? या प्रश्नांची उत्तरे गर्दी करणाऱ्यांनी दिल्यास बरं होईल. विविध आंदोलनांसाठी जी मंडळी नागपूरला येतात त्यातील काही अधिवेशनात आपल्या प्रश्नांची माहिती घ्यायला येत असतात. अधिवेशनात असे अनेक प्रश्न सादर होतात ज्यांची उत्तरं देण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांना अधिवेशनस्थळी जावंच लागतं. पण त्या व्यतिरिक्त असेही काही अधिकारी असतात जे अधिवेशन स्थळावर अक्षरशः घुटमळत असतात, विविध मंत्र्यांच्या भेटीगाठी घेत असतात. आपल्याला इच्छित स्थळी बदली करण्यासाठी ते या पवित्र अधिवेशन स्थळाचा व्हेन्यू म्हणून निवड करतात. काही असेही भ्रष्ट अधिकारी या पवित्र स्थळावर घुटमळतात की ज्यांना विशिष्ट प्रकरणातून आपली मान सोडवायची असते. असे डॅम्बिस अधिकारी इथं गर्दी करतात. तर विविध कामांची बिले ज्यांची अडकलेली असतात किंवा ज्यांना नवीन कामे घ्यायची असतात असे ठेकेदारही अधिवेशनस्थळी गर्दी करत असतात. अधिवेशनाला येणाऱ्या मंत्र्या संत्र्यांच्या कार्यकर्त्यांची तर अधिवेशन स्थळावर अक्षरशः जत्रा भरलेली असते. विधिमंडळाच्या इमारतीत या शक्ती प्रदर्शन करण्याचं स्थळ आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कालच एका मंत्र्यानं पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा करताना इथं मच्छी बाजार भरलाय का असा टोमणा मारला. मात्र ज्याने हा टोमणा मारला त्याच्यासोबतही 5-25 कार्यकर्ते होते, ही बाब अलहिदाच. अशा मंडळींना इतके वारे माफ व्हिजिटर्स पास का वाटले जातात? मंत्र्यांनीही किमान आपल्या सुरक्षतेसाठी तरी व्हिजिटर्स पासेसवर बंधने आणावीत. प्रत्येक आमदाराला 2-3 पासेस दिले तरी पुरेसे आहेत.
जास्त पासेससाठी आमदारांनीही आग्रह धरू नये. राज्यात आरक्षण, बंद केलेली जुनी पेन्शन योजना, शिक्षकांचे प्रश्न, सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न, वाढता भ्रष्टाचार, घोटाळे असे संवेदनशील मुद्दे रोजच्या रोज तापत असल्यामुळे लोकांचे माथेही तापत आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेवर विश्वास नसणारे महाभाग आता हाती कायदा घ्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. संसदेवर झालेला हल्ला हे याचेच प्रतीक आहे. आज अधिवेशनात केवळ स्मोक बॉम्ब टाकण्यात आला. भविष्यात जीवघेणा बॉम्ब फुटणार नाही याची शाश्वती कोण घेणार? जे देशाच्या संसदेत घडू शकते ते नागपूरच्या विधिमंडळ सभागृहात का घडू शकत नाही? त्यामुळे पुढच्यास ठेच मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे आता आमदार, अधिकारी, कार्यकर्ते आणि ठेकेदारांनी शहाणं होणं गरजेचं आहे. अन्यथा कालचा गोंधळ बरा होता म्हणता म्हणता धोक्याची घंटा कधी समीप येईल हे सांगताही येणार नाही. Saprem Marathi News, Nagpur.